डोळ्याचा मेंटेनन्स कसा केला पाहिजे आपण?
डोळ्याचा मेंटेनन्स ह्याच्यासाठी फार काय वेगळे करायची गरज नाही. ज्याला काही डोळ्याचा त्रासच नाही तो भाग वेगळा, त्यांनी नेहमी काजळ घालावं. काजळ घालणं हे गॉगलपेक्षाही भारी काम आहे. त्याच्यासोबत डोळा चांगला राहण्यासाठी आपण काही गोष्टी नित्यानं करत राहिलं तर खूप फायदेशीर आहे. नेत्राभ्यंग म्हणून एक भाग आहे, नयनाभ्यंग म्हणून एक आहे की डोळ्यांचा मसाज जनरली फारसं करताना आपण दिसत नाही किंवा ही कन्सेप्टच माहीत नसते. तर आपण एक नयनाभ्यंग तेल बनवलेलं आहे. आपणच काय कोणते तुम्ही खोबरेल तेल लावलं तरी चालतं. मुळात काय वाताशी निगडीत ज्या ज्या कृती आहेत त्या सगळ्यांसाठी तेल हे बेस्ट ऑप्शन असतो. तिरडेपणा जो डोळ्यांचा सांगून ठेवला आहे त्याच्यासाठी आम्ही तर्पण आणि डोळ्याचा मसाज सांगतो. पिंडस्वेद म्हणून एक प्रोसेस आहे. डोळ्याचा मसाज करणं फार गरजेचं आहे. तसं साध्या खोबरेल तेलानं तुम्ही रात्री झोपताना डोळ्यांचा मसाज हलक्या हातानं करायला लागलात बस, डोळ्याला घालायची गरज नाही.
म्हणजे वरून लावायचं, डोळ्यात टाकायचं नाही.
वरून डोळ्यावरती तुम्ही तेल लावलं तर हलक्या हातानं मसाज केलाय. बॉडी मसाज करतो तसं करणं अपेक्षित नाही. एक जंटल मसाज, हात फिरवतो एवढं केलं तरी तेल तेल अब्झॉर्ब व्हायला लागतं.
हं.
स्नायूंची डोळ्याची ताकद वाढायला लागते. डोळ्यातली घाण साठली, जसं शुगरमुळे डोळ्यात आता दोष वाढतोय, हायपरटेन्शनमुळे डोळ्यात दोष वाढतोय, पोटामुळे डोळ्यात दोष वाढतोय, तर डोळ्यात दोष साठतोय ना, विकार कधी होणार आहे? म्हणजे मा एखादं मडकं आहे त्याच्यात पाणी साठते, वाहून गेल्यानंतर पाणी बाहेर पडेल ना, म्हणजे भरल्यानंतर पाणी बाहेर पडेल. तसं डोळ्यात दोष एका पराकुटी जे वाढल्यानंतर ती विकारात कन्वर्ट होणार आहे. ते भरेपर्यंत, ते विकारात कन्वर्ट होऊपर्यंत तुम्ही त्यात साधं एरंड तेल टाकलं डोळ्यात, जे थोडे बहुत साठलेले दोष आहेत ते लगेच निचरा व्हायला लागतो. म्हणजे डोळ्यात एरंड तेल आठवड्यातनं एकदा घालणं, नित्यानं काजळ घालणं, डोळ्यांचा मसाज करायला लागणं आणि तळपायाला मसाज करणं, म्हणजे ह्याच्यात सगळंच कव्हर होतं. तळपायांच्या अंगठ्यापर्यंत जी नस येते त्याचा परिणाम डायरेक्ट डोळ्याच्या ऑप्टिक नर्वशी येत असतो. जर तुम्ही तळपायाला मसाज करत असाल, डोळ्याच्या अंगठ्याला छान तेलाचा मसाज होत असेल तर नसाही शाबूत राहायला लागतात. म्हणजे अगदी पापणीपासून मागच्या नसांपर्यंत तुम्ही एवढ्या जरी केअर केल्या, घरच्या घरी करायच्या आहेत, बरं हे नाही निय नियमानं जमलं तुम्हाला, रोज दर आठवड्यात तुम्हाला नाही जमलं, ह्या आठवड्यात नाही नेक्स्ट वीकमध्ये करा.
हं. हं. हं.
तुम्ही ह्या गोष्टी तुमच्या दिनचर्येत जर तुम्ही ॲडिशनल करून ठेवलं तर तुमच्या डोळ्याचं आरोग्य कोणत्याही विकारानं वयाच्या कोणत्याही अवस्थेत ते खराब होत नाही. फक्त हे मेंटेनन्स असणं अपेक्षित आहे.